B for bags YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण हे साडीचे कापड नॉन ओव्हनला जोडून घेतलेले आहे. बॅग तयार करण्यासाठी आता आपण याची रुंदी 16 इंच आणि उंची 15 इंच घेतलेली आहे. आता आपण या बॅगसाठी बंद तयार करून घेऊया. बंद तयार करण्यासाठी हे कापड 3.5 इंच रुंद आणि 20 इंच लांब घेतलेले आहे. त्याचबरोबर हे नॉन ओव्हन 1 इंच रुंद आणि 20 इंच लांब घेतलेले आहे. अशा प्रकारे हे नॉन ओव्हन असे ठेवून एका बाजूने आपण कापड थोडे फोल्ड करून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने एकदा फोल्ड आणि पुन्हा एकदा फोल्ड करून या दोन्ही बाजूंवरती आपण आता शिलाई करून हे दोन्ही बंद तयार करून घेऊया. आता हे दोन्ही बंद आपले तयार करून झालेले आहेत. ते आता आपण या दोन्ही बॅगच्या बाजूंना जोडून घेऊया. अशा प्रकारे एक भाग असा मध्यवर्ती फोल्ड करून घेऊया आणि मध्यावरती एक खूण करून घेऊ आणि या मधल्या खुणेपासून दोन्ही बाजूंना आपण 3-3 इंच अंतर मोजून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूला पण 3 इंच. आणि या खूण केलेल्या भागाच्या बाहेरच्या बाजूने आपण आता हे बंद जोडून घेऊयात. हे बंद ज्याप्रमाणे जोडणार आहे त्याप्रमाणेच दुसऱ्या भागाला पण आपण हा बंद जोडून घेतलेला आहे. आता चेन जोडण्यासाठी आपण 16 इंच लांबीची ही चेन घेतलेली आहे. ही उलट ठेवून यावरती एक शिलाई करून घेऊया. आता यावरती शिलाई केल्यानंतर हा भाग असा फोल्ड करायचा आणि बंद पण आपण बाहेरच्या बाजूला ठेवायचा आहे. आतला भाग फोल्ड करून यावरती एक दापटीप घालून घेऊया. दापटीप घालून घेतल्यानंतर आपण आता ही जुन्या ड्रेसमधून ही लेस घेतलेली आहे. ही लेस अशा प्रकारे ठेवून यावरती एक शिलाई करून घेऊया. आपण साडीची किंवा कुठलीही लेस आपण याला जोडू शकतो. माझ्याकडे थोडीच होती त्यामुळे मी एकाच बाजूला जोडून घेतलेले आहे. तुम्ही दोन्ही बाजूंना ही लेस जोडू शकता. लेस जोडून झाल्यानंतर आता हा दुसरा पार्ट घेऊन आपण अशा प्रकारे उलट या चैनवरती ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. आता हा भाग शिवून घेतल्यानंतर हा बंद अलीकडे ठेवून यावरती एक दापटीप घालून घ्यायची. दापटीप घालून घेतल्यानंतर आता आपण चेनमध्ये रनर ॲड करून घेतलेला आहे.
आणि हे दोन्ही भाग अशा प्रकारे एकमेकांवरती ठेवून या तिन्ही बाजूंना आपण आता शिलाई करून घेऊया. आता या तिन्ही बाजूंना आपण शिलाई करून घेतलेली आहे. दोनदा शिलाई केली तरी चालेल. जास्तीचा चैनचा भाग आपण कट करून घेऊया. आणि आता आपण ही बॅग सुलट करून घेऊ. आपल्याकडे जर ही बॅग शिवण्यासाठी नॉन ओव्हन उपलब्ध नसेल तर शॉपिंग बॅग किंवा प्लॅस्टिकच्या गोणीचा वापर केला तरी चालेल. खालचे कोपरे थोडेसे कट करून घ्यायचे, त्यामुळे आपली ही बॅग सुलट केल्यानंतर कोपरे व्यवस्थित दिसतील. आपण ह्या बॅगला बॉटम तयार केलेले नाहीत, कारण आपण ही एकदम सिंपल अशी, ज्या माणसाला फक्त शिलाई जरी करता येत असली तरी शिवता यावी या उद्देशाने ही बॅग आपण तयार केलेली आहे. अशा प्रकारे शिलाई केल्यानंतर, सुलट केल्यानंतर ही बॅग खूपच सुंदर तयार झालेली आहे. या बॅगचा उपयोग आपण कागदपत्रे किंवा दवाखान्यातील फाईल्स वगैरे ठेवण्यासाठी करू शकतो. प्लास्टिकची बॅग वापरण्यापेक्षा ही कापडी बॅग आपल्याला केव्हाही उपयुक्त ठरेल. अशा प्रकारे सुंदर अशी आपली ही साडीच्या कापडापासून तयार झालेली बॅग नक्की शिवून बघा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ही बॅग नक्की तयार करा. धन्यवाद.